आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
पाचोरा तालुक्यातील वाडी शेवाळे येथील शेतकरी श्री सुनील संपत पाटील व परिवाराचे सात एकर क्षेत्रातील सोळा कापूस पाकिटांची ठिबकवर एक जून रोजी लागवड केलेल्या कापसाच्या थैल्यांच्या अज्ञाताकडून तणनाशक मारून नुकसान नुकसान केल्याचा अंदाज शेतकऱ्याकडून व्यक्त करण्यात येतोय. या संदर्भात पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून अशा समाजकंटकाला कडक शिक्षा होण्याची मागणी होत आहे. या संदर्भात आमदार किशोर अप्पा पाटील यांनी शेतकऱ्यांना तात्काळ आपत्कालीन निधीमधून मदत करावी व पाचोरा कृषी विभागाकडून तात्काळ पंचनामा करून मदतीची अपेक्षा व्यक्त होत आहे. अचानक आलेल्या संकटामुळे शेतकरी परिवारावर आत्महत्येची वेळ आली असून शासन व प्रशासनाकडून तात्काळ वेळीच मदतीची मागणी शेतकरी संघटनेचे नेते व सामाजिक कार्यकर्ते निळकंठ प्रल्हाद पाटील व शेतकरी कुटुंबाकडून होत आहे. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.